City News, वसा जनसेवेचा.
कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे डोणगाव ते आरेगाव रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून जागोजागी खड्डे आणि गिट्टी उघडी पडल्याचं नागरिकांना वाहन चालवण्यास खूप त्रास होत असून कंत्राटदारावर योग्य कारवाई करण्यात यावी अशी जनसामान्यांची मागणी होत आहे. डोणगाव येथून रिसोड येथे जाण्यासाठी जवळचा मार्ग हा आरेगाव मार्ग जातो. या मार्गावर डोणगाव येथे संत गजानन महाराज मंदिर आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच सहकार विद्या मंदिर आहे आणि रस्ता सदैव वर्दळीचा आहे. पण गत काही महिन्यांपासून सदर रस्ता हा डोणगाव वासियांचा आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची डोकेदुखी ठरलाय. कारण गत वर्षापासून सदर डांबरीकरण असलेला रस्ता खोदून ठेवण्यात आला असून थातूर मातूर रोलर फिरवून तसाच ठेवून देण्यात आलाय. त्यामुळे या खडबडीत रस्त्यावर धूळ होऊन नागरिक त्रस्त झालेत. याबाबत संबंधित विभागाला वारंवार तक्रार करूनही आजपर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही. तर सदर कंत्राटदार हा याकडे फिरूनही पाहत नसल्यानं सदर रस्ता कधी होणार याकडे लक्ष लागलं असलं तर याकडे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन त्वरित रस्ता करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करावं लागेल आणि याची जबाबदारी संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांची राहील असा इशारा डोणगाव आरेगाव नागरिकांनी दिलाय. मेहकर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम अंतर्गत सुरू असलेले सर्व कामांचा आढावासह डोणगाव ते आरेगाव रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याची शेकडो तक्रारींची पोलखोल पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldana.
Aregaon रहिवासी पवन माधुराव टाले. हा जो आरेगाव डोणगाव रस्ता आहे हे शासनाने कधी होईल हे आम्हाला सांगावं आणि किती दिवसात होईल, आणि जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे तो या याला म्हणजे रोड करायला इतकी दिरंगाई का करत आहे की याला राजकीय कोणाचं पाठबळ आहे का कोणाचं हे आहे? म्हणजे जर अक्षरशः परिस्थिती अशी आहे की जर एखादी बाई जर डिलिव्हरी न्यायची असली तर दवाखान्यात जायचं काम नाही, अर्ध्या घंट्यात डिलिव्हरी होऊन जाते. मग हे प्रशासनाचं का दुर्लक्ष आहे या रोडवर?
म्हणजे रस्ता किती दिवसापासून अ, म्हणजे ठप्प?
रस्ता याचा इष्ट म्हणजे चालू आहे हा दोन वर्ष. मग हे ठेकेदारांना आम्हाला सांगायला पाहिजे की हे किती दिवसात म्हणजे काम किती दिवसात पूर्ण करेल आणि कधी होईल.
हं.
तो झाला तर एक किलोमीटरच झाला, म्हणजे एस्टिमेट असा आहे का मग एक एक किलोमीटरचं आहे का पूर्ण आहे, हे हे आम्हाला म्हणजे गावकऱ्याला सांगायला पाहिजे प्रशासनानं याचं कधी काम होईल.
हं, हं, हं. बरोबर.
आणि याच्यावर
मग मध्यंतरी चालू झाला होता, पण आता बंद करण्यात आला.
नाही, मध्यंतरी ते तो झाला, तो एक एक किलोमीटरचा विषय संपला, बाकी समोरचं काय हां हे लवकरात लवकर कळवा आम्हाला म्हणजे गावकऱ्यांना की एकच किलोमीटर म्हणजे एस्टिमेट एक किलोमीटरचं होतं का पूर्ण आहे, आरेगाव डोणगावचं पूर्ण आहे का एक किलोमीटरचं आहे, हे हे त्वरित आम्हाला प्रशासनानं कळवावं.
हं, हं. समोरचं काय हे लवकरात लवकर सांगा. बरोबर. हं, हं, हं. हं. अशी तुमची मागणी आहे.
आमची गावकऱ्यांची अशी मागणी आहे आरेगावची.
बरं, बरं. बरं.